नमस्कार मित्रांनो, मी उमेश पाटील. आपल्या या सिरीजमध्ये म्हणजेच महाराष्ट्र नागरी सेवा नियमच्या मार्गदर्शन सत्रामध्ये आपण दररोज एक दोन एक दोन असा नियमाचा उहापोह करतो, जेणेकरून तुमच्या ते वेगवेगळ्या परीक्षेच्या तसेच दैनंदिन शासकीय कामकाजाच्या दृष्टिकोनातून महत्वाचे नियम आहेत, जे लोक आस्थापनेसाठी विभागात काम करतात किंवा वेगवेगळ्या विभागीय परीक्षेसाठी अभ्यास करतात, तर महाराष्ट्र नागरी सेवा नियम हे सर्वांना सारखेच आहेत. तर आपली महिला बाल विकास अधिकारी म्हणजे CDPO या विभागीय मर्यादित परीक्षेचे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जाहिरात निघालेली आहे. बऱ्याचशा कर्मचाऱ्यांनी त्याच्यासाठी फॉर्म सुद्धा भरले आहेत आणि त्याचा अभ्यासक्रम सुद्धा आयोगाने जाहीर केला आहे. तर त्या अभ्यासक्रमामध्ये सर्वात जास्त पोर्शन असं म्हणता येत नाही, परंतु बराचसा भाग हा पेपर 2 मध्ये कठीण असलेला आणि बराचसा मोठा पोर्शन हा महाराष्ट्र नागरी सेवा नियम आहे. तर त्याच्यामध्ये साठी आपण एक मार्गदर्शन सत्र चालू केलेलं आहे. अर्थातच आपली OOAcademy वर आपण ते लाईव्ह लेक्चर घेत आहोत. तर त्याच्यामध्ये आपण जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेतो, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर आहेत, टेस्ट सिरीज आहे, ई बुक्स आहेत, नोट्स आहेत. आणि या नोट्स तथाकथित नोट्स वापरू नका. ज्या वेळेस तुम्ही एखादा नियम मूळतः शिकता कुठल्या, तर महाराष्ट्र शासनाने जे नियम प्रकाशित केले ते नियम ऍज it is शिकून घ्यायचे ऑथेंटिक बुक्स मधून, जेणेकरून त्याची भाषा आपल्याला अवगत होईल. आणि ते शिकल्यानंतर किंवा आपण स्वतः अभ्यासल्यानंतरच्या ज्या नोट्स असतात ते आपल्याला थोड्या लक्षात येतात. नाहीतर कुठल्या तरी आयत्या नोट्स घेतल्याने वाचल्या तर अशा वेळेस काय होतं, जेव्हा आपण पेपरमध्ये जातो त्यावेळेस आपली दांडी गुल होते, कारण की भाषा जुळत नाही. बऱ्यापैकी महाराष्ट्र नागरी सेवा नियमाची भाषा खूप क्लिष्ट आहे, शब्द विचित्र आहेत. जसं की अभिदान, अभिदान म्हणजे तर वर्गणी, वर्गणी काय तर देणे या अर्थाने. त्याच्यानंतर दुसरा आहे मग अभिदान हे फक्त कंसात वर्गणी दिले. आणि दुसरा त्याच्याच नंतरचा नियम आहे की गिफ्ट, गिफ्ट त्याला सुद्धा काय म्हटले वर्गणी, आणि आधी काय म्हटलं देणगी. तर अशा प्रकारचे क्लिष्ट नियम आहेत. शिकताना आपण मूळ नियमातून शिकायचं, त्याच्यानंतर मग नोट स्वतः तयार करायचे किंवा आपण या क्लासमध्ये घेऊया, जेणेकरून त्याची भाषा आपल्याला पटकन कळेल. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे आणि ऑनलाईन लेक्चर असल्यामुळे तुमच्या सवडीनुसार तुमच्या वेळेनुसार आपण हे बॅच अरेंज केले आहे. तर तुम्ही याच्यामध्ये सहभागी होण्याकरिता खाली लिंक दिली आहे, तसेच मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही संपर्क साधा आणि हे लेक्चर आवडल्यास तुम्ही लाईक करा. आणि आपण मुख्य नियमाला आता सुरुवात करूया. आपण वेगवेगळे नियम आपले शिकून झाले होते आणि आपण आलो होतो नियम क्रमांक 15 पर्यंत एकूण आपण नियम 14 नियम आपण बघितले, सखोलपणे अभ्यास केलाय. आशा आहे की तुम्हाला ते चांगल्या प्रकारे कळाले असतील. आता नियम 15 आज आपण बघूया आणि वेगवेगळ्या नियमांचा पुन्हा एकदा आढावा घेऊया की एकूण नियम आपल्याला 9-10 नियम दिले आहेत, त्याचा धावता आढावा घेऊया. मित्रांनो बघा काय होतं, एखाद्या वेळेस म्हटल्यापेक्षा हे संस्थेवर वगैरे आपल्याला बघायला मिळतं की एक शासकीय कर्मचारी आहे आणि तिथे परीक्षा वगैरे जुन्या काळात होत नव्हत्या, डायरेक्ट भरती व्हायची. तर त्याला काय म्हणतात की तू काय कर, तू राजीनामा दे आणि तुझ्या ठिकाणी मग आम्ही दुसरा कर्मचारी घेतो, तर तुला फक्त राजीनामा देण्यासाठी आम्ही काय करतो, 5 लाख रुपये देतो आणि दुसऱ्या कर्मचाऱ्याकडून आम्ही काहीतरी रक्कम घेणार. 10 लाख रुपये घेतात त्याच्याकडून आणि याला 5 लाख रुपये देतात. तर अशी जी व्यक्ती करते का, हे वर्तणूक नियमासाठी म्हणजे शासकीय कर्मचारी म्हणून हे तुमची कशी आहे तर गैरवर्तणूक आहे आणि त्याचा उहापोह कुठं बघायला मिळतो आपल्याला, वर्तणूक नियम 1979. असं करणं मित्रांनो एकदम चुकीचं असतं आणि असं केल्यानंतर काय होतं तर ज्या व्यक्तीला आपण राजीनामा द्यायला लावला त्या व्यक्तीची नोकरी जाते आणि जी व्यक्ती आपण शासन सेवेत घेतली त्याही व्यक्तीची नोकरी जाते आणि ज्या व्यक्तीनं ह्याच्या संदर्भात जो मध्यस्थी होता तो काय होतो तर तो निलंबित होतो. अर्थातच त्याच्यावर काय होते, चौकशी लागते आणि शासनाचे आदेश येईपर्यंत ती व्यक्ती निलंबित राहतो. तर ह्या नियमाचा आपण सखोल अभ्यास लक्षात घ्या मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो, अभ्यास करताना नियमाचा मूळ शासनाची जी नियम पुस्तिका आहे त्याच्यानुसारच अभ्यास करा, तेच वाचा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तयार केलेल्या नोट्स किंवा आपण क्लासेसमध्ये शिकल्यानंतरचे जे नोट्स आहेत त्या मात्र तुम्हाला उपयोगी ठरतील. बघा, राजीनामा द्यावयास लावण्याबाबत चा ही असं जर केलं तर ते काय गैरवर्तणूक आहे. आता त्याच्यामध्ये काय काय येतं, शासकीय कर्मचारी दुसऱ्या कोणत्याही, मी एक व्यक्ती आहे शासकीय सेवेत, मी कुठल्या तरी व्यक्तीला त्याच्या हिताकरता, म्हणजे एक व्यक्ती मी आहे स्वतः, एक ए व्यक्ती आहे जी शासन सेवेत आहे, ही व्यक्ती ही कशी शासन सेवेत आहे आणि एक बी व्यक्ती आहे जी शासन सेवेत नाही आणि हिला आपण शासन सेवेत घेतोय, हिला काय करतो आपण घेतो आहे शासन सेवेत. ओके, तर ए व्यक्तीला मग हित कोणाचा बाळगणार मी इथे बी व्यक्तीचा, बी व्यक्तीच्या हिताकरिता शासनामधील कोणत्याही कार्यालयातील त्याच्यापैकीच एक असलेल्या एखाद्या व्यक्तीच्या राजीनाम्याकरिता, बघा या बी व्यक्तीकरिता म्हणजे बी व्यक्तीला काय करतोय मी, तो शासन सेवेत आहे, तू राजीनामा दे, याच्याकरता पैशाविषयीच्या कोणत्याही व्यवस्थेत सहभागी होणार नाही. कोण होणार नाही, मी स्वतः सहभागी होणार नाही. त्यानंतर अशा राजीनाम्यानंतर समजा मी सहभागी झालो आणि असं झालं, करण्यात आलेली कोणतीही नेमणूक किंवा नामनिर्देशन रद्द करण्यात येईल. समजा मीला जर बी ला मध्यस्थी करून बी ही शासन सेवेत आला तर याचं नामनिर्देशन काय होईल? रद्द होईल, याची नोकरी तात्काळ जाईल. आणि अशा पैशाविषयीच्या व्यवस्थेत सहभागी होणाऱ्या व अजूनही सेवेत असलेल्या व्यक्तींना शासनाकडून आदेश मिळेपर्यंत निलंबित करण्यात येईल. म्हणजे बी ला मी सेवेत घेतलं, ह्याची नोकरी गेली आणि मी त्याच्यामध्ये सहभागी होतो, मी निलंबित झालो, माझी नोकरी थोडक्यात काय तर विभागीय चौकशीच्या अंतर्गत ठरेल, मी परत शासन सेवेत येईल किंवा नाही. आणि याची नोकरी तर राजीनामा दिल्यानंतर तेव्हाच गेली. अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही राजीनाम्याबद्दल जर तो पैशाचा व्यवहार झाला असेल किंवा जरी पैशाचा व्यवहार झाला नसेल आणि त्याची काही कुठलं तरी हित असेल तर अशा बाबतीत आपण स्वतःला अडकून घेऊ शकत नाही. मित्रांनो, भाषा अवघड आहे. मला याच्यातल्या दोन तीन बाबीच्या नोट्स काढून तुम्हाला सहज सांगता आलं असतं, परंतु ही जी भाषा आहे ही तुम्हाला तेव्हाच अवगत होईल ज्या वेळेस तुम्ही याचा मूळ नियमानुसार आपण उहापोह किंवा त्याच्यावर चर्चा करेल. अन्यथा पेपरमध्ये येणारा प्रश्न त्याची भाषा या नियमानुसार असेल आणि तुमच्या नोट्स याचा ताळमेळ बसत नाही आणि प्रश्न चुकण्याची दाट शक्यता असते. सबब ज्या कोणी कर्मचाऱ्यांनी म्हणजेच महिला बाल विकासचे तसेच ग्रामविकास विभागांतर्गत जिल्हा परिषदचे कर्मचारी यांनी मर्यादित विभागीय परीक्षा महिला बाल विकास अधिकारी किंवा CDPO ह्याच्यासाठी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि जे तयारी करतायत तर त्यांच्यासाठीचा हे खूप महत्वाचा सेशन आहे. तसे इतरत्र सुद्धा जे लोक शासकीय सेवेत काम करतात त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्वाचे आपण हे मार्गदर्शनपर सत्र चालवलेलं आहे. तर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये जे OO अकॅडमीची लिंक दिलेली आहे, तसेच मोबाईल नंबर दिलेला आहे, संपर्क साधा आणि हे व्हिडिओ आवडले असतील याला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण उद्याचा नियम क्रमांक 16 आणि असे पूर्णच्या पूर्ण आपण सिरीज व्यवस्थितरित्या बघणार आहोत. तसेच इतर विषयाचा आपण सखोलपणे असाच अभ्यास घेणार आहोत, जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण घेणार आहोत. त्यानंतर वेगवेगळे जे आपले नियम आहेत इतरत्र 9-10 नियम आहेत त्याचाही उहापोह करणार आहोत. त्याच्यानंतर महिला बाल विकास अधिकारी याच्यासाठी जे त्या त्या डिपार्टमेंटचे कायदे आहेत त्याचाही आपण डीपमध्ये अभ्यास करणार आहोत. तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण घेणार आहोत, जशा तसे प्रश्न येतात मित्रांनो. रेकॉर्डेड लेक्चर आहे, टेस्ट सिरीज आहे, ई बुकच्या नोट्स आहेत तुम्हाला. तर याचा सखोलपणे अभ्यास करण्यासाठी आणि चांगल्या प्रकारे मार्गदर्शन घेण्यासाठी तुम्ही OO e learning प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा आणि चांगल्या प्रकारे तयारीला लागा. बघा, आता मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण वेगवेगळ्या नियमांचा अभ्यास करायचा आहे. तर मग पेपर 2 ला काय तर सर्वच्या सर्व नियम आहेत ते कुठले आहेत तर त्याच्या विभागाशी निगडीत आणि विशेषतः त्याच्यामध्ये महाराष्ट्र नागरी सेवा नियमांचा भडीमार आहे. तर हे शिकण्यासाठी फार काही असं कठीण नाहीये, पण विषय काय कर, तो भाषा कळत नाही, त्याची जो क्लिष्टपणा दिलाय आणि एका नियमाचा दुसऱ्या नियमाशी जो संबंध आहे त्याच्यामुळे ते कठीण वाटतं. जसं की वर्तणूक नियम आणि शिस्त अपील नियम या दोघांचा सहसंबंध आहे, मग तो जोडण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन घ्यावं लागतं. त्यानंतर तुमचे रजा वेतन नियम आहे, रजा नियम आहे, वेतन नियम आहे. तर रजा नियम शिकल्यानंतर रजेचं वेतन कसं काढायचं, वेतन मध्ये जावं लागतं. त्यानंतर निवृत्ती वेतन नियम आहे, निवृत्ती वेतनाचं वेतन कसं काढायचं, परत वेतन नियमाकडे जावं लागतं. सर्वसाधारण सेवा शर्तीचा नियम आहे, ह्याच्या संदर्भातील सुद्धा तरतुदी वेगवेगळ्या नियमामध्ये दिलेल्या आहेत. तर याचा सहसंबंध जोडून त्याचा अभ्यास करावा लागतो. तर मित्रांनो, याचा सखोल अभ्यास करण्यासाठी, मार्गदर्शन घेण्यासाठी तुम्ही आपल्या या OO e learning प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा आणि सतत निरंतर मार्गदर्शन घेत राहा. तर आपण जे लेक्चर घेतो ते पूर्णतः परीक्षेच्या दृष्टिकोनातून तसेच दैनंदिन शासकीय कामकाजाच्या दृष्टिकोनातून आपण या विषयावर चर्चा करतो, उहापोह करतो. हे फक्त एक मार्गदर्शन पत्र सत्र म्हणून याच्याकडे बघू नका, तर आपण ही चर्चा होणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन बॅच जॉईन करता त्यावेळेस आपण ते चर्चेनुसार समोर जात असतो, जेणेकरून तुमचा न कळलेला पॉईंट असू द्या तर तो आपण तिथे चर्चेनुसार सॉल्व्ह करत असतो. तर मित्रांनो, शक्य तेवढं लवकर आपल्या ई लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या वेळेनुसार तुमच्या सवडीनुसार आपण वेळ निवडतो आणि चांगल्या प्रकारे तयारी करून घेतो. तर इथेच थांबूया, उद्या परत आपण नियम क्रमांक 16 पासून पुढे जाऊया. ठीक आहे, धन्यवाद.